आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्यावर जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करत भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून इस्लापूर येथे भव्य स्वागत करण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने किनवट येथील कलावती मंगल कार्यालयात भव्य जनसंवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण हे आज किनवट दौऱ्यावर आले असता त्यांच्या स्वागतासाठी इस्लापूर येथे उत्साहाचं वादळ उसळलं. नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावरील इस्लापूरच्या सावरकर चौकात खासदार अशोक चव्हाण यांच्या स्वागतासाठी भव्य बॅनर, फलक आणि फुलांच्या सजावटीने परिसर नटला होता. चव्हाण हे इस्लापूर येथे पोहोचताच जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष बालाजी अल्हेवार, जलधरा जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार परसराम फोले, श्रीमती कमलबाई देशमुख, पंचायत समिती इस्लापूर गणातील इच्छुक उमेदवार संदीप वानखेडे पाटील, तसेच स्वप्नील गरडे, संभाजी वानखेडे पाटील, बालाजी धुरपडे पाटील, अनुप देशमुख, रवी देशमुख, प्रकाश दंडे, पांडुरंग पाटील भिसीकर, रवी कसबे, बालाजी काळे, सूर्यकांत बोधनकर यांच्यासह असंख्य भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच सीताराम पाटील, प्रकाश करेवाड, तुकाराम बोनगीर, राजू अंबटवाड, प्रकाश भोयर, दिगंबर आडे, गंगाराम गडमडवाड, प्रकाश कारलेवाड, आनंद नंदनवार आणि इस्लापूर गावातील नागरिक तसेच बालाजी अल्लेवार यांचे समर्थक मिळून सुमारे चारशे ते पाचशे कार्यकर्त्यांनी स्वागत सोहळ्यात हजेरी लावली. कार्यकर्त्यांनी दाखविलेल्या उत्साहाने भारावून जाऊन खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले, इस्लापूर भागातील जनतेने दाखविलेलं प्रेम माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. भूतो न भविष्य या पद्धतीचा सत्कार पहिल्यांदाच इस्लापूर नगरीत झाला, अशा स्वरूपाची प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी या प्रसंगी व्यक्त केली. अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीने इस्लापूर भागातील विकास कामांना नवसंजीवनी मिळेल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी यावेळी व्यक्त केला. भव्य सजावट, पुष्पवृष्टी आणि जनतेचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे सावरकर चौकावर सणासारखे वातावरण निर्माण झाले होते. चव्हाण यांचे स्वागत संपल्यानंतर ते किनवट येथील भाजपाच्या जनसंवाद सभेला रवाना झाले. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.